नमस्कार. कोकणाच्या मातीवर, जंगलांवर, समुद्रावर, नद्यांवर प्रेम करणाऱ्या प्रत्येकासाठी एक आनंदाची बातमी घेऊन आलोय. नुकताच हायकोर्टाने सह्याद्रीतला सावंतवाडी दोडामार्ग वाईल्ड लाईफ कॉरिडॉरमधली पंचवीस गावं इको सेन्सिटिव्ह झोन म्हणून डिक्लेअर करावी असा आदेश आता सरकारला दिलाय. सह्याद्रीची आर्त हाक सरकारला नाही, न्यायालयाला नक्कीच ऐकू आली आहे. आमच्यासारख्या निसर्गाला देव मानणाऱ्या लोकांचा राखणदार नक्कीच पावला आहे असं मी म्हणेन. आम्ही पर्यावरण प्रेमी नाही, माणूस प्रेमी आहोत, कारण या पृथ्वीवरती माणूस वाचायला पाहिजे. दहा दिशांच्या रिंगणात या पुढेच ज्याची धाव, त्या माणसाचं या पृथ्वीवरचं अस्तित्व टिकवण्याची ही लढाई आहे. तर हे इको सेन्सिटिव्ह झोन म्हणजे नक्की काय आहे? सह्याद्रीतला भारताच्या ॲमेझॉनमधला असा प्रदेश जो पर्यावरणदृष्ट्या अत्यंत संवेदनशील आहे. सावंतवाडी दोडामार्गचा वाईल्ड लाईफ कॉरिडॉर हा अगदी नॉर्दर्न वेस्टर्न घाट म्हणजे उत्तर सह्याद्री आणि दक्षिण सह्याद्रीच्या ट्राय जंक्शनवरती आहे. इथे तीन स्टेटचं जंगल आपल्याला दिसून येतं, ते म्हणजे महाराष्ट्र, कर्नाटक आणि गोव्याचं जंगल. एक वाघ जो ऐंशी दांडेलीपासून राधानगरीपर्यंत साडेतीनशे किलोमीटरचा कॉरिडॉर ट्रॅव्हल करतो, ज्या व्हॅलीमध्ये किंग कोब्राचा हॅबिटॅट आहे, ज्या ठिकाणी तुम्हाला कितीतरी रेअर एंडेंजर आणि एंडेमिक स्पेसीज तुम्हाला दिसून येतात, अगदी आंबोलीच्या मलबार पीट वायपरपासून ते अगदी इथल्या हायनाजपर्यंत, इथल्या वाईल्ड कॅट्सपर्यंत, अशा वेगवेगळ्या स्पेसीज, म्हणजे एक स्लँडर लॉरिस नावाचा प्राणी आहे जो फक्त या सह्याद्रीच्या पट्ट्यामध्ये दिसून येतो. आज सावंतवाडी दोडामार्गचा wild life corridor eco sensitive zone व्हावा याच्यासाठी अनेक वर्ष प्रयत्न चालू आहेत. दोन हजार नऊ साली वेस्टर्न घाट्स इकॉलॉजिकल पॅनल, जे की माधव गाडगीळ समितीचा पॅनल म्हणून ओळखलं जातं, त्यांनी एक अहवाल दिला होता. त्या अहवालामध्ये अगदी गुजरातपासून केरळपर्यंत पसरलेल्या सोळाशे किलोमीटरचा जो वेस्टर्न घाट्स आहे त्यातले काही भाग हे मोस्ट इको सेन्सिटिव्ह झोन म्हणून डिक्लेअर केले गेलेले होते. आणि आत्ताच एक इम्पॉर्टंट कॉरिडॉर होतं सावंतवाडी दोडामार्गचा वाईल्ड लाईफ कॉरिडॉर. गाडगीळ अहवाल सरकारने फेटाळला. याची कारणे काय असू शकतात हे काही वर्षांनी दिसून आले. ज्या पद्धतीने या भागामध्ये आज मायनिंग चालू आहे, क्रशर चालू आहे, जंगलतोड चालू आहे, रिअल इस्टेट चालू आहे, तर या सगळ्या लॉबीला हा इको सेन्सिटिव्ह झोन नव्हता. त्यामुळे मला आठवतं की आम्ही मी एकदा एस टीत बसून सावंतवाडीवरून कुडाळवरून एका वक्तृत्व स्पर्धेसाठी दहावीच्या वर्षात मी ट्रॅव्हल करत होतो. त्यावेळी कुडाळच्या चौकामध्ये गाडगीळ समितीला विरोध करा असा त्या काळात त्या पालक बांधलेला बोर्ड मला दिसला. मला असं वाटतं की हा कोण माधव गाडगीळ आहे जो आमच्या कोकणाला इको सेन्सिटिव्ह झोन डिक्लेअर करा म्हणतोय. खरोखर हा अशा पद्धतीचा गैरसमज आमच्याही मनामध्ये पसरवला गेला होता. पण नंतर कळालं की आपण जे जीवन जगतो तेच इको सेन्सिटिव्ह आहे. आपण ज्या पद्धतीने मातीच्या घरांमध्ये जगतो, झऱ्यांचं पाणी पितो, आपण ज्या पद्धतीने जगतो आहोत, हा जगण्याचा पॅटर्न हा नेचरसोबत एकरूप होऊन जगण्याचा पॅटर्न आहे. आणि हा जगात इतका सुंदर पॅटर्न घेऊन जगणारी माणसं खरोखर एक सुंदर आयुष्य जगतात. तर ते आयुष्य संपवण्यासाठी आपला इको सेन्सिटिव्ह झोन नाकारण्यात आलेला होता.
इको सेन्सिटिव्हला समर्थन केल्यामुळे माझ्या घरीही फोन गेले होते, मला धमक्याही आल्या होत्या. पण आज त्या सगळ्यांना हे उत्तर आहे की शेवटी पर्यावरणच आहे, शेवटी निसर्गच आहे आणि तो माणसाला जपण्यासाठी आहे, हे याचं उत्तर आहे. हायकोर्टाचा आज आदेश आलाय, पण यामागे जी माणसं आहेत ती खरोखरच ग्रेट माणसं आहेत, माझ्यासाठी आदर्श आहेत. डी स्टॅलिन, दयानंद स्टॅलिन यांची याचक याचिका, वनशक्ती ही त्यांची संस्था आहे, त्यांनी एक याचिका कोर्टामध्ये दाखल केली होती की दोडामार्गला इको सेन्सिटिव्ह झोन करावा याच्यासाठी, आणि त्याच्यावरती हा कोर्टाचा निकाल आहे. कोर्ट निकाल देतं, पण त्याच्यासाठी एक प्रकारे एव्हिडन्स उभे करायला लागतात, प्रूफ्स उभे करायला लागतात, त्याच्यासाठी योग्य मांडणी करायला लागते आणि कोर्टाला असे निर्णय घ्यायला भाग पाडायला लागतं. न्यायालय आहे हे त्याच्यासाठी एक वास्तव, एक सत्य मांडायला लागतं आणि ते काम या डी स्टॅलिन, जयेंद्र परुळेकर या ओव्हरऑल टीमने केलं आहे. आणि या सगळ्यांचं खरोखर आपण ऋणी असायला पाहिजे. कोकणासाठी ही माणसं काम करत आहेत. आरेच्या आंदोलनामध्ये सुद्धा स्टॅलिन सरांचं खूप मोठं काम आहे आणि मला असं वाटतं की या माणसांना आज खऱ्या अर्थानं आपले कोकणी माणसांचा सपोर्ट असणं गरजेचं आहे. क्लॉड अल्वारिस नावाचं खूप मोठं व्यक्तिमत्व आहे ज्यांनी गोव्याचं मायनिंग थांबवलं. आज गोव्याच्या किती लोकांना क्लॉड अल्वारिसचं नाव माहिती आहे मला माहिती नाही. तर मित्रांनो, आता आपण थोडेसे इको सेन्सिटिव्ह झोनचे काय फायदे आहेत कोकणाला, कोकणाचा विकास होणार की नाही या मुद्द्यांवरती येऊयात. बऱ्याच अंशी असं पसरवलं गेलं की जर हे असंच कोकण इको सेन्सिटिव्ह जंगली राहिलं तर इथल्या लोकांचा विकास होणार नाही. खरं तर इको सेन्सिटिव्ह पहिला कोणी लावला माहिती आहे का? आमच्या पूर्वजांनी लावला, ज्यांनी ही जंगलं देवराई म्हणून डिक्लेअर केली. नाहीतर आम्ही आज ही जंगलं तोडायला घेतली असती. आज आम्ही जंगलं का तोडू शकत नाही? कारण श्रद्धेच्या भावनेने आमच्या पूर्वजांनी तुमचा राखणदार म्हणून ही तुम्हाला पूजायला लावली. तर आपल्याला हे जगणं जर कळलं असेल, संस्कृती जर कळली असेल, तर आमच्या कोकणी संस्कृतीमध्येच एक इको सेन्सिटिव्ह झोन आहे, तर तो समजून घ्यायला हवा. भविष्यात जर तुम्ही कमर्शियली म्हणाल की आर्थिक फायदा काय असेल, तर ज्या पद्धतीने आम्ही आज कोकणामध्ये पर्यटन करतो, आत्ता रिसेंटलीच मी एक जो व्हिडिओ केला होता की कोकणचा कॅलिफोर्निया करायची गरज नाही, कोकणात आता कॅलिफोर्निया आणि युरोपवरून लोक येऊन मातीच्या घरात राहायला लागलेले आहेत, चटणी भाकरी खायला लागलेले आहेत. आणि हेच हेच जर तुम्ही शिल्लक ठेवलं तर भविष्यात तुमच्याकडे हे सगळे फॉरेनर्स, सगळी लोकं तुमच्याकडे तुम्हाला पैसे देऊन या गोष्टी अनुभवायला येतील. आजकाल सस्टेनेबल लिव्हिंगचा ट्रेंड चालू आहे, नॅचरल क्लायमेट फ्रेंडली लिव्हिंगसाठी लोकं आज जगभरातून कोकणामध्ये येत आहेत. आज जी ही तुम्ही बायोडायव्हर्सिटी बघता आहात आजूबाजूला, त्याच्या डॉक्युमेंटेशनसाठी, एज्युकेशनल पर्पजसाठी लोकं येत आहेत. कोकण ही एक जगण्याचं विद्यापीठ आहे, युनिव्हर्सिटी ऑफ लाईफ आहे आणि त्याच्यामध्ये जगणं अनुभवायला आज लोकं यायला हवीत आणि ती लोकं येतात आहेत. आम्ही मातीची घरं कशी बांधतो, आम्ही खळं कसं करतो, आम्ही आंब्याची साठं कशी घालतो, आम्ही फणसाची भाजी कशी करतो, हे सगळं आमच्या जगण्यातला एक युनिकनेस आहे. तोच ह्या इको सेन्सिटिव्ह झोनमुळे जपला जाणार आहे. आणि तो जर आम्ही जपला म्हणजे झोळंबे या गावातलं कावी मंदिर हे ब्राझीलच्या एका पुस्तकामध्ये त्याचं डॉक्युमेंटेशन झालं, अजून काय हवं? आणि ह्या जर सगळ्या गोष्टी झाल्या तर इंटरनॅशनली कोकणामध्ये लोकं येणार आहेत आणि त्या लोकांना आपल्याला अशा पद्धतीने कोकण पर्यटन करून म्हणजे चांगल्या दृष्टीने रिस्पॉन्सिबल टुरिझम करून आपण त्यातून पर्यटनातून अनुभव हे मिळू शकतो, रोजगार मिळू शकतो. इथल्या इंडिजिनस जे फ्रूट्स आहेत, इथले जे मेडिसिनल व्हॅल्यूज आहेत, इथलं जे फूड कल्चर आहे त्याला डोळ्यासमोर ठेवून आपण बऱ्याच पद्धतीने कोकणाचे फार्म प्रोडक्ट्स प्रेझेंट करू शकतो. इको सेन्सिटिव्ह झोन डिक्लेअर होतोय, आता कोकणाचा विकास कसा होणार? होणार आणि हा कोकणातली माणसंच करणार. कोकणातल्या माणसांनी मिळून एक विजनरी मॉडेल बनवायला पाहिजे कोकणाची. याच्यासाठी आम्ही सातत्यानं प्रयत्न करतोय. हा माझा एकट्याचा नाही तर अनेकांचे प्रयत्न आहेत. आपण वेगवेगळ्या कोकणातल्या भागामध्ये शाश्वत कोकण विकासासाठी परिषदा घेतो आहोत. या याच महिन्यामध्ये अठ्ठावीस एप्रिलला सावंतवाडीच्या आर पी डी हायस्कूलच्या हॉलमध्ये आपण साडेदहा ते दीड या वेळेमध्ये एक शाश्वत कोकण परिषद घेतोय. कोकणी माणसाच्या अस्तित्वासाठी कोकणावर प्रेम करणाऱ्यांनी सगळ्यांनी या सभेला तुम्ही नक्कीच या. आपण इथे राहून सगळ्यांनी मिळून आपण चर्चा करूयात, कोकणाच्या विकासाचे मॉडेल बनवूयात आणि येत्या निवडणुकीमध्ये कोकणाचा आपल्या काय मागण्या आहेत, आपल्याला विकास कसा आहे याचा एक जाहीरनामा बनवूयात आणि कोकण जे आहे ते जगासमोर स्वर्ग म्हणून प्रेझेंट करू.
आज
लडाख भारताचं अजून एक नंदनवन, तिथली माणसं ती सौंदर्य वाचवण्यासाठी, तिथलं लाईव्हलीहूड वाचवण्यासाठी सोनम वांगचूक यांच्या नेतृत्वाखाली आंदोलन करतात आहेत. हसदेव येथले आदिवासी आज साडेचार लाख पाच लाख झाडं वाचवण्यासाठी आंदोलन करतात आहेत. आपल्या कोकणातल्या राजापुरातली माणसं ही रिफायनरीच्या विरोधात आंदोलन करतात आहेत. जगभरात भारतभरात जल, जंगल आणि जमीन वाचवण्यासाठी स्थानिक आंदोलनं करतात आहेत आणि यावेळेस आपल्याला सपोर्ट मिळतो आहे तो हायकोर्टाचा, न्यायालयाचा. आणि ह्या जो न्यायालयाचा निर्णय आहे तो आपल्यासाठी एक सुवर्ण क्षण आहे. आपण खऱ्या अर्थाने हे नवीन वर्ष सेलिब्रेट करूया आणि ह्या अर्थानं आपल्यासाठी आपल्या कुठेतरी आपला राखणदार जिवंत आहे. कोकणातल्या माणूस जो निसर्गाला पुजतो त्याचे आजपर्यंतची श्रद्धा ही फुकट गेलेली नाही, भक्तीचं फळ त्याला मिळालेलं आहे असं मी म्हणेन. आणि म्हणूनच आपण ह्या ज्या काही आज जो काही आपल्याला एक संधी मिळालेली आहे त्याला सपोर्ट करूयात. आणि भलेही सरकारने याला सुप्रीम कोर्टामध्ये अपील करू देत, पण आपण मात्र आपल्या निर्णयांवरती ठाम मांडू ठामपणे उभे राहूयात. आणि आपल्या पुढे जे कोणी पॉलिटिकल नेते आज आपल्यासमोर उभे आहेत त्यांना खरंच जर आपली काळजी असेल, खरंच जर त्यांना कोकणासाठी काहीतरी करायचं असेल तर म्हणावं आमचा जो इको सेन्सिटिव्ह झोनचा जो कोर्टाचा निर्णय आहे त्याची अंमलबजावणी लवकरात लवकर करा, म्हणजे आमचा कोकण कोकण राहील आणि आम्ही सुंदर पद्धतीने इथे जीवन आरामात सुशेगातपणे भेटूयात.
तर भेटू शकतो.
अठ्ठावीस एप्रिलला रविवारी साडेदहा वाजता सावंतवाडीतल्या आर पी डी हायस्कूलच्या हॉलमध्ये शाश्वत कोकणच्या परिषदेसाठी.